कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
चला निघायचं. काय झालंय, तू एवढी टेन्स्ड काय आहेस?
काही काय प्रश्न विचारतोस?
काय काय प्रश्न? मग हेच विचारतोय, एवढी का टेन्स्ड आहेस? फक्त जेवायला चाललोय घरी.
जेवायला जायचं म्हणून कोणी टेन्शन मध्ये येतं का?
नाही, म्हणूनच विचारतोय.
मला दडपण आलंय अरे.
कसलं दडपण?
तेच आई आणि आईचा आवडीचा विषय,
कुठला?
म्हणजे माझ्या लग्नाचा विषय. तिला तिला फार हौस आहे अरे. म्हणजे घरी कोणी येऊ दे किंवा बाहेरही कुठेही जाऊ दे, ही ना माझ्यासाठी बाशिंग घेऊन फिरत असते सगळीकडे असं मला वाटतं. म्हणजे मला तर आता कधी कधी भीती वाटते की हिला जर एखादा मुलगा कुठला चांगला भेटला तर सरळ मला म्हणेल की बघ तुझ्यासाठी एक मुलगा पसंत केलाय, बांध बाशिंग आणि हो लग्नाला तयार.
<laughs>
हसतोस काय यार आशू? लग्न हा प्रकार ना फार डेंजर आहे अरे. त्यातल्या त्यात ह्या लग्नाला आलेल्या मुलींच्या आया ज्या असतात ना, त्या तर त्याहून डेंजर. मला ना यार फार कंटाळा आलाय आता ह्या विषयाचा.
काही नाही, सोपं आहे, आपण फक्त हो म्हणायचं.
हे एवढं सोपं नसतं आशू. म्हणजे मुलींसाठी फक्त हो म्हणणं इतकं इझी नाहीये. त्यावर आणि असतो प्रश्नांचा भडीमार. आणि आता तुझ्याकडे तेच होईल असं वाटतंय मला.
अगं बरं, एक काम कर, चिल, मी काळजी घेईन की हा लग्नाचा विषय निघणार नाही. हा?
एवढं सोपं वाटतं तुला?
अरे आहे सोपं, don't worry.
Okay,
झालं? एवढ्याच गोष्टीचं टेन्शन होतं तुला? मला वाटलं तू काय बिंदास आहेस एकदम एकदम, काय टेन्शन नाही तुला कसली.
आहेच मी बिंदास. चलायचं?
नाही नाही, गाडीने जाऊया, चालत नको.
अरे वा, संगतीचा परिणाम म्हणतात याला. तू हळूहळू शिकशील जोक्स, पण आजचं बघा जरा प्लीज.
हो चल, तुझ्यामुळे माझा ह्युमर तर खूप खालावलाय आता अजूनही. चला.
घरी सगळं ठीक आहे ना?
मला ना घरी थांबावंसच नाही वाटत रे.
संपदा, अगं असं करून कसं चालेल?
रॉकी, शिवा गेल्यापासून घर एकदम खायला उठतं. पूर्ण एकदम सगळं वातावरण डलडल व्हायला लागलंय. कोणी कोणाशी नीट बोलतच नाही. सतत वावरताना, जेवताना मला एवढी आठवण येते ना तिची. एवढी लाडाने वाढायची ना ती मला रोज. पण काय आता, मलाच नाही, आई, बाबा, भाऊ सगळ्यांना खूप आठवण येते रे तिची. आई तर कधी कधी चुकून तिला हाक पण मारते की शिवा अगं हे. तिला आठवतं की अरे शिवा तर घरीच नाहीये. एखाद्या माणसाची सवय लागली की ती लगेच तुटत नाही ना रे.
इथे पण काय वेगळा नाहीये.
म्हणजे?
शिवा येते रोज गॅरेजवर काम करायला.
पण ती ना आधीसारखी खुश नसते ग. आम्हाला त्रास होऊ नये म्हणून ती दाखवते सगळं ठीक आहे, पण खरं तर काहीच ठीक नाही.
सवयच आहे तिला, आधीसारखं काहीच नाही ना राहिलं.
आता फक्त लवकरात लवकर आशू आणि शिवामध्ये सगळं ठीक व्हावं बस.
आता ना आपल्याला शिवा आणि डंबोला एकत्र आणायचंय, हा एकच मोटिव्ह ठेवूयात. मला माहिती आहे रे, शिवाचं खूप प्रेम आहे दादावर.
अगं सीता, किती वर्षांनी भेटतोय आपण.
खरंच ग, नेहाने आमची कंपनी जॉईन केली म्हणून हा सगळा योग जुळून आला.
खरंय, नाहीतर कुठे भेटलो असतो आपण. आणि हल्ली फोनही होत नाहीत आपले.
हो ग, खरंय, पण जिव्हाळा असला ना की अशा भेटीगाठी होतातच.
अहो भाऊ, तुम्हालाही किती वर्षांनी बघते मी.
हो खरंय, पूर्वी आपण मुलं लहान असताना बऱ्याचदा भेटायचो नाही?
आणि त्यावेळी तुमची होणारी धडपड बघत होते मी. व्यवसाय उभा करण्यासाठी तुम्ही खूप धावपळ केली आणि आता हे सगळं बघताना खूप आनंद होतोय मला. आणि आता तर आशूही तुमच्या सोबत आहे.
हो आहे, आणि त्याला नेहाची पण खूप चांगली साथ मिळते.
आणि लहानपणी एकत्र खेळणारी ही मुलं मोठी झाल्यावर एकत्र काम करतील हा कोणी विचारही केला नव्हता तेव्हा.
आणि आता दोघंही जबाबदारी खूप उत्तम सांभाळतायत. नेहा पण हुशार आहे.
आईवर गेली आहे.
पण गेली कुठे ती?
कुठेही गेलेली नाहीये मी. तुमच्या मनात आणि गप्पांमध्ये तर मी आहेच. आणि आता समोर पण आले.
भाऊ, तेव्हा एकदम शांत होती, आता इतकी बडबड करते नाही.
आशू, तुला अजून आठवतंय?
हो आठवतंय ना.
बरं दे इकडे.
नाही सीता का, मी देणार. तू बस, तू बस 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 बस.
कोणी सांगितलं तुला ही सगळी कामं करायला?
ताई अगं मी पण तिला सांगत होते तू नको करूस, पण ऐकतच नव्हती.
नेहाला किचन मध्ये काम करायला आवडतं वाटतं.
अजिबात नाही
आई,
खरं तेच सांगते. एरवी मी सांगितलं तर इकडचं भांड तिकडे करत नाही, पण चार माणसं असली की तिला उत्साह येतो. गप्पा टप्पा काय, किचनमध्ये जाऊन एखादा पदार्थ करणं काय, सगळं फार हौसेने करते. पण त्याशिवाय
आई तू खा बघू.
वा, म्हणजे तिला हे सगळं जमतंय तर. हा
हो खरंच. मावशी, लग्नासाठी एकदम छान मुलगा मिळाला नेहाला.
आता कशाला लग्नाच्या गोष्टी करायच्या आहेत, अजून खूप वेळ आहे, करिअर आहे अजून, मुलं येतील नंतर.
करिअर तर होत राहील रे आशू. आता तिला चांगली पोस्टही मिळाली, पण आता तिच्या लग्नाचं बघायला हवं. खरं तर 2 वर्षाच्या आत तिचं लग्न व्हायला हवं, आणि जर काही महिन्यातच तिचं लग्न झालं नाही तर.
मावशी, ऍक्च्युली आशूसाठी पण मुलगी बघतोय आम्ही लग्नासाठी.
सीता, पण आशूचं तर लग्न.
आई, आपण निघूयात का? आपल्याला उशीर होतो. चल.
नेहा, सुजाता मला बहिणीसारखीच आहे, अगदी उर्मिलासारखी. म्हणजे सख्खी बहीण नसेल पण बहीणच. तिच्यापासून काय लपवायचं?
सीता, मी काय म्हणतो,
किती दिवस सगळ्यांना कारणं द्यायची आहेत. सुजाता, आशूचं लग्न झालं होतं, पण काही गोष्टी नाहीच जुळून येत ना, तसं लग्न नाही टिकलं.
वहिनी, पण अजून.
आशूची बायको आता इथे राहत नाही, ती तिच्या माहेरी असते.
पण एवढं चांगलं कुटुंब सोडून.
सोडा ना तो विषय. आपण त्यांच्या मागे आता नको लागूया. आपण त्यांना त्याचं स्वातंत्र्य देऊया, विचार करण्याचं, ठरवण्याचं, नाही का?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
करेक्ट आहे, मलाही असंच वाटतं. मी काय म्हणते सीता का, आई, मला तुमच्या मैत्रीबद्दल गोष्टी सांग ना काय काय, प्लीज. म्हणजे मी खूप ऐकल्यात आधीपासनं. आणि आई, तुला माहितीये, मी ना आशूला त्या दिवशी बेशिबळे यांना राईस खायला घेऊन गेलेले.
हा हा हा.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.